नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग गावाचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मराठवाड्यातील राजकारण तापले आहे. या घटनेमुळे सातत्याने आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. Santosh Deshmukh यांच्या हत्येला 2 महिन्यापेक्षा जास्त दिवस उलटले आहेत. या प्रकरणातील 7 आरोपींवर मोकोका लावण्यात आला आहे. या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेला वाल्मिक कराडवरही मोकोका लावण्यात आला. वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचेही आरोप आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणातील आरोपी krushna andhale फरार आहे. आता फरार असलेला कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येचा तपास करण्यासाठी पोलीस SIT आणि CID काम करत आहे. बीड जिल्ह्यातील नेत्यांच्या मागणीनंतर SIT स्थापन करण्यात आली. तसेच हा तपास CIDकडे देण्यात आला. त्यानंतर तपास वेगाने सुरू आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, महेश केदार यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर मोकोकाही लावण्यात आला. पण कृष्णा आंधळेचा अनेक ठिकाणी शोध घेऊनही तो अजून सापडलेला नाही. त्याच्यावरही मोकोका लावण्यात आला. त्याला फरार घोषित करण्यात आले. तसेच आता कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. CID अधिकाऱ्यांनी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर बीड कोर्टाने आज आदेश दिले आहेत. या आदेशामध्ये कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करा असे आदेश देण्यात आले आहे. कृष्णा आंधळेच्या नावावर 5 वाहने आहेत. तसेच धारूर आणि केजमध्ये बँक खाते आहेत. हे सर्व जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहे. कृष्णा आंधळे हा मुलगा संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळाला. यापूर्वी त्याने संभाजीनगरलाही काही गुन्हे केले आहेत. त्याच्या घरी गरिबी आहे. पत्र्याचं घर आहे. त्याला फारसं काही घराबद्दल, आई-वडीलबद्दल ओढ नाही. तो अनेक दिवस संपर्कविना राहतो असा त्यांची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे कदाचित तो आता एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी नेपाळ वगैरे अशा ठिकाणी गेला आहे का याचा तपास सुरू आहे. तो सध्या फरार आहे अशी माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.